AMRAVATI HUNGAMA चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 1 शेगाव रहाटगाव या प्रभागातून ॲडव्होकेट किरण यावले यांना आझाद समाज पार्टी या पक्षाकडून उमेदवारी मिळाली आहे. तर चला त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. मॅडम, तुमचा परिचय?
मी ॲडव्होकेट किरण यावले, प्रभाग क्रमांक 1 शेगाव रहाटगावमधून आझाद समाज पार्टी चंद्रशेखर रावल यांच्या पार्टीकडून उभी आहे. बटन क्रमांक 8 AC हे चिन्ह आहे.
मॅडम, तुम्ही राजकारणात किती वर्षापासून आहात आणि तुम्ही राजकीय अनुभवातून कोणकोणते सामाजिक कार्य केले आहे?
राजकारणात तसा मी 10 वर्षापासून कार्य करत आहे. मागे मी विधानसभेसाठी सुद्धा प्रयत्न केला होता आणि यामध्ये मला आता नगरसेवकसाठी मी उभी आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून यामध्ये सामाजिक क्षेत्राशी मी जुडल्या असल्या कारणामुळे समाजातील जे प्रश्न आहे ते सोडवण्याचा मी प्रयत्न करत आहे, करणार आहे. आमच्या प्रभागातील विकास असो किंवा समाजाचे इतर कोणते प्रॉब्लेम असो, हे नेहमीच मी सोडवण्याचा प्रयत्न करते किंवा कायदेशीर असो, कोणत्याही गरिबाचे काम असो, मी ते चांगल्या प्रकारे करते आणि त्यांना एक समाधान मिळेल असं मी त्या कोणतेही कार्य करते आणि प्रत्येकाची मदत करणे किंवा त्या लोकांना आपल्यापर्यंत आल्यावर कोणता त्रास होऊ नये अशी माझी नेहमी अपेक्षा असते आणि यावरूनच मला समाजाचा चांगला सपोर्ट आहे.
जर मॅडम तुम्ही यावेळेस नगरसेवक झाल्या तर प्रभागातील जनतेच्या काही अडचणी असतात, त्यांचे काही प्रश्न असतात, समस्या असतात, तर त्या तुम्ही किती वेळात सोडवाल?
जर जनतेचे प्रश्न असेल तर ते मी माझ्यापर्यंत कमीत कमी वेळामध्ये कशा सोडवता येईल, त्यांना त्यापासून सुविधा कशा प्राप्त होईल, त्यांना त्यापासून त्या वेळेत काळातच त्यांना कसा उपयोग होईल आणि त्या कितीपर्यंत सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. कमीत कमी वेळामध्ये मी सोडवण्याचा प्रयत्न करेल, त्यांना योग्य मार्गदर्शन करेल. जेवढा सोडवण्यासाठी मी अतोनात त्यांचा प्रयत्न करेल, त्या समस्या सोडवता कशा येतील त्यासाठी मी माझे प्रयत्नशील राहील आणि त्यांना योग्य न्याय देईल ही माझी अपेक्षा राहील. आणि लवकरात लवकर, कमी वेळात लवकर आणि चांगल्या प्रश्न मी सोडवू, कोणताही असो, आर्थिक असो, सामाजिक असो, आरोग्यदायी असो किंवा प्रभागातील इतर कुठल्या समस्या असो, त्या मी सोडवण्याचा अगदी कमी वेळात प्रयत्न करेन.
मॅडम, तुम्हाला नगरसेवक का व्हायचं आहे?
मला नगरसेवक यासाठी व्हायचं आहे की नगरसेवकाची ही पायरी म्हणजे ग्राउंड लेवलवर जेवढे आपण प्रश्न नगरसेवक म्हणून सोडवू शकतो किंवा बघू शकतो, हा फक्त एक नगरसेवक म्हणूनच झाल्यावर आम्हाला करता येईल. जेवढ्या लोकांच्या समस्या आहेत त्या आहेत, त्या प्रभागातील असो, कुठल्याही असो, आरोग्यदायी असो, शैक्षणिक असो आणि किंवा इतरांच्या कुठल्याही परिसरात राहणारे लोकांमधील असो, त्या जो नगरसेवक बघू शकतो हा इतर कोणीही नेता बघू शकत नाही. जो वरच्या लेवलवरच विचार करतो, परंतु जर आम्ही समाजात राहू, समाजातील प्रत्यक्ष प्रॅक्टिकल जे वर्क असते ते नगरसेवकच बघू शकतो. आणि ह्या समस्या मी बघितल्या आहे, लोकांच्या समस्या, जसं स्लम एरियामधल्या कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न आहे किंवा आरोग्याचा प्रश्न आहे किंवा शैक्षणिक ज्या आहेत, ह्या सगळ्या स्लम एरियातल्या मी जवळून बघितल्या आहे आणि त्यांना सोडवण्यासाठी मी नगरसेवक झाली तर मी ह्या चांगल्या प्रकारे प्रयत्न करू शकेल. ही माझी अपेक्षा आहे किंवा ही अशी मी आशा करते आणि माझी अशी इच्छा आहे, अशी मनापासून इच्छा आहे की मी त्यांच्यासाठी काही ना काही करून त्यांना चांगल्या प्रकारे मी ह्या समस्या सोडू शकते.
मॅडम, तुमचे निवडणुकीमध्ये उभे राहण्याचे मुख्य कारण काय आहे?
माझं निवडणुकीत उभे राहण्याचं हेच कारण की जे समाजामध्ये जे सोयीसुविधा उपलब्ध नाही किंवा ज्यांना सोयी मिळत नाही, शासनाच्या सवलती मिळत नाही आणि एक समाजात जो गरीब वर्ग आहे, गोरगरीब आहे, तरुण मंडळी आहे, हे शिक्षणापासून काही वंचित झालेलं आहे, ज्यांना शिक्षणापासून दूर झालेलं आहे, त्यांना शिक्षणाची सोय नाही, चांगला रोजगार नाही, चांगली राहण्याची व्यवस्था नाही. स्लम एरियामध्ये जर गेलो तर त्यांच्यामध्ये भरपूर साऱ्या राहण्यासाठी चांगली स्वच्छता आणि घराची व्यवस्था नाही आहे. त्या अशा लोकांसाठी घरकुलची आम्ही व्यवस्था लावू, चांगली अभ्यासिका तिथे निर्माण करू. दुसरी गोष्ट, ज्या मुलांना शिक्षणाची खरंच आवड आहे त्यांच्यासाठी चांगली अभ्यासिका निर्माण करण्याचं आहे माझं स्वप्न आहे. आणि त्या एरियाचा सर्वांगीण विकास कसा होईल प्रभागाचा, हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. यासाठी मला राजकीय क्षेत्रातून या लोकांसाठी मला काम करता येईल, चांगलं काम करता येईल यासाठी आणि जेवढ्या काही शासनाच्या सोयी सवलती आहे त्या त्यांच्यापर्यंत मला पुरवून त्यांचं जीवनमान कसं उंचावेल यासाठी मी जातीने लक्ष देईल, हाच माझा उद्देश आहे. समाजात जे भरकटलेले कायदा सुव्यवस्था तिथे चांगली निर्माण होईल आणि तिथल्या ज्या प्रभागातील सर्व लोकांसाठी हेल्दी वातावरण राहील. प्रभागातील ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यासाठी बसण्याची वातावरण, नैसर्गिक वातावरण, निसर्गरम्य वातावरण राहील. आणि जे जे प्रभागातलं आमच्या ओपन प्लेस आहे तिथे समजा वाढलेलं आहे, समजा गवत वाढलं आहे, इथे मच्छर राहतात, त्यासुद्धा तिथून रोगराई पसरते, त्यांचासुद्धा आम्ही कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू. आणि स्वच्छता हा आमचा मुख्य उद्देश आहे, शैक्षणिक हा पण आमचा मुख्य उद्देश आहे. एवढे माझे आहे मुद्दे आहे.
जे मॅडम आता पहिल्यांदा मतदान करणारे युवक आहेत, म्हणजे जे पहिल्यांदा आता मतदान करतील यावेळेस निवडणुकीमध्ये, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी जेही तरुण मंडळी पहिल्यांदा मतदान करतील, एक तर त्यांच्यामध्ये खूप सारा उत्साह राहील की आपला आता मतदान करण्याचा अधिकार आपल्याला प्राप्त झाला. आणि दुसरी गोष्ट असं आहे की जेही विचार करतील ते मला असं वाटतं ते विकासाच्या दृष्टीने विचार करतील, शिक्षणाच्या दृष्टीने विचार करतील, आपल्या देशात कोणता विकास व्हायला पाहिजे किंवा समाजासाठी योग्य काय आहे, कोणता नगरसेवक उमेदवार त्यांच्या दृष्टीनं चांगलं भविष्य घडवू शकेल हा तो विचार करतील. कोणालाही निवडून देऊन आपले विकास किंवा आपल्या येणाऱ्या संध्या किंवा त्यांना कळणारच नाही की काय होईल बा भविष्यात, अशांना निवडून न देता चांगल्या उमेदवाराची ते निवड करतील. एका शिक्षित समजदार उमेदवार ज्याला पूर्ण अनुभव आहे आणि जे आपल्यासाठी काहीतरी योग्य करण्याचं धाडस करतील असा उमेदवार ते निवडतील, ज्याला समज आहे, शैक्षणिक आहे, राजकीय आहे, सामाजिक आहे आणि सांस्कृतिक आहे, अशा लोकांना ते निवडून देतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करते. आणि जेही नवीन उत्साह, नवीन जोश आहे म्हणून स्वतः विचार करतील, स्वतः आपलं भविष्य घडवतील असं मी त्यांना आवाहन करेल आणि चांगला उमेदवार निवडून द्या अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करेल.
जसं की मॅडम, आता महिलांना 50% आरक्षण आहे, तर तुमच्या मते कोणत्या महिलांनी निवडणुकीमध्ये उमेदवारी घ्यायला पाहिजे?
माझ्या मते अशाच महिलांनी निवडणुकीमध्ये भाग घ्यायला पाहिजे की ज्या आपल्या पदाला योग्यपणे न्याय देऊ शकेल, ज्या आपल्या पदाचा सन्मान, मानसन्मान वाढवू शकेल, अशाच महिलांनी समोर यायला पाहिजे. आणि ज्या महिला पूर्णपणे प्रॉब्लेम सॉल्व करू शकेल, समाजाचे जनतेचे प्रश्न सोडवू शकेल, निपक्षपातीपणे सोडवू शकेल, अशा महिलांनी समोर यायला पाहिजे. आणि ज्यांचं मनोबल पूर्णपणे बळकट करण्याचं कार्य या महिलांनी करायला पाहिजे आणि आपल्या पदाला योग्य न्याय कसा देईल, कोणत्या प्रकारे देता येईल यासाठी त्यांनी धडपड करायला पाहिजे.